ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त 1 रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस 43 इंची LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. पारनेर इथे 2 ऑक्टोबर रोजी होणाऱ्या महायुती दसऱ्याच्या मेळाव्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार पारनेरला येत आहेत. त्यांच्या पारनेर दौऱ्याला विरोध होतोय. भूमिपुत्र संघटना आणि पारनेर कारखाना बचाव समिती आक्रमक झाली आहे. त्यांनी अजित पवार गो बॅकचा नारा दिलाय. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे 2 ऑक्टोबर रोजी दसरा मेळाव्यासाठी पारनेर दौऱ्यावरती येत आहेत असे समजताच त्यांच्या नियोजित दौऱ्याला अजित पवार गो बॅक आंदोलनानं विरोध करण्याचा इशारा पारनेर कारखाना बचाव समिती आणि भूमिपुत्र शेतकरी संघटनेच्या वतीनं देण्यात आलाय. भूमिपुत्र शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संतोष वाडेकर आणि लोकजागृती सामाजिक संस्थेचे अध्यक्ष रामदास घावटे यांची आणि सामाजिक संघटनांची पारनेर इथे बैठक झाली. तालुक्यातील देवी भोयरे येथील सहकारी साखर कारखाना महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेनं बेकायदा विक्री केल्याप्रकरणी पारनेर न्यायालयाच्या आदेशानंतर बँकेचे दोन अधिकारी आणि पुण्याच्या क्रांती शुगर या खाजगी कंपनीविरोधात पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालाय. याबाबतचा तपास सध्या सुरू आहे. क्रांती शुगर ही खाजगी कंपनी आहे. अजित पवार यांच्या निकटवर्तीयांची असल्यानं या प्रकरणी पारनेरकरांवरील झालेला अन्याय दूर करण्याचं आश्वासन गतवर्षी निवडणुकांच्या वेळी अजित पवार यांनी पारनेरकरांना दिलं होतं. कारखाना बचाव समितीने पारनेर तहसीलदार आणि पोलिसांना दिलेल्या निवेदनात पुढे म्हटलंय की गतवर्षी दिलेल्या आश्वासनाची पूर्तता करण्याकामी कारखाना बचाव समितीनं त्यांच्या पक्षाचे पारनेरचे विधानसभा सदस्य काशीनाथ दाते आणि पक्षाचे पदाधिकारी यांना वर्षभर वारंवार भेटून दिलेल्या आश्वासनांच्या पूर्ततेची मागणी केली होती, परंतु अजित पवार यांनी याबाबत कोणताही निर्णय अद्यापपर्यंत घेतला नाही. यावेळी उपस्थित भूमिपुत्र शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संतोष वाडेकर, लोकजागृती सामाजिक संस्थेचे अध्यक्ष रामदास घावटे यांच्यासह साहेबराव मोरे, मनोज तामखडे, संतोष वावळे, रामदास हलके तसेच प्रवीण खोडदे, वसंत साठे, सुभाष करंजुले, गोरक्ष पठारे, अन्सार पटेल, रघुनाथ मांडगे, राहुल गुंड, प्रशांत औटी, सोमनाथ गोपाळे, अनिल सोबले, संभाजी सालके, अंकुश कोल्हे, रामदास सालके, गोविंद वडवे, बाबाजी वाढवणे, ज्ञानेश्वर काळे, महेंद्र पांढरकर, अरुण बेलकर, जालिंदर लंके आदी शेतकरी संघटनेचे पदाधिकारी पारनेर विश्रामगृहावरती झालेल्या बैठकीप्रसंगी हजर होते. तसेच आणि सध्या तालुक्यात सर्वदूर होत असणाऱ्या पावसामुळे शेती पिकांचं झालेलं नुकसान, त्यामुळे शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी, तसेच कांद्याच्या बाजारभाव वाढीसाठी कोणताही ठोस निर्णय नाहीये. या संदर्भात भूमिपुत्र शेतकरी संघटना आणि पारनेर कारखाना बचाव समिती आक्रमक झाली आहे. तसेच कारखाना बचाव समितीनं शासनाला दिलेल्या कारखाना पुनर्जीवनाच्या प्रस्तावावर देखील कोणताही निर्णय झाला नाहीये. अजित पवार यांच्या शब्दावरती विश्वास ठेवून पारनेरकरांनी त्यांच्या पक्षाचे अधिकृत उमेदवार यांना विधानसभा निवडणुकीमध्ये भरघोस मतांनी विजयी केलं होतं, परंतु त्यानंतर आम्हाला दिलेल्या आश्वासनांची पूर्तता न केल्यामुळे या प्रकरणी त्यांचं लक्ष वेधण्यासाठी पारनेर साखर कारखाना बचाव समितीनं त्यांच्या नियोजित पारनेर दौऱ्याच्या वेळी अजित पवार गो बॅक, अजित पवार परत जा असे आंदोलन करण्याचा निर्णय घेतलाय. हे आंदोलन आमच्या मागण्यांच्या बाबत लक्ष वेधण्यासाठी करण्यात येणार आहे, अशी माहिती संघटनेच्या वतीनं देण्यात आली आहे.
आज आपण पाहतोय परतीच्या पावसानं पूर्णतः हाहाकार माजवलेला आहे. त्या पावसामुळे शेतकऱ्यांची जमीन पूर्ण खरडून वाहून गेलेली आहे. जे काय शेतकऱ्याचे हातातोंडाचे आलेले माल होते, सोयाबीन असेल, कापूस असेल, भुईमुग असेल, कांदे असतील, हे काही शिल्लक राहिलेलं नाहीये. दुसऱ्या बाजूने आपण पाहतोय, निवडणुकांपूर्वी यांनी घोषणा केली होती की शेतकऱ्यांना आम्ही कर्जमाफी देऊ, पण आज एक वर्ष उलटून गेले पण कर्जमाफी होईना. दुसऱ्या बाजूने आपला कारखान्याचा विषय, पारनेर तालुक्यातील स्थानिक असे असंख्य मुद्दे आहेत, पण याच्यावर हे बोलायला तयार नाहीयेत. दुसऱ्या बाजूला फक्त हे फक्त निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हे मोठमोठ्या सभा घेत आहेत. पण आम्ही आज या ठिकाणी ठरवले आहे की त्यांनी आपल्या भूमिका या विषयावर स्पष्ट कराव्यात की ओला दुष्काळ त्यांनी जाहीर करावा, परत कर्जमाफी त्यांनी जाहीर करावी, कारखान्याच्या मुद्द्यावर त्यांनी बोलावं, या मुद्द्यावर त्यांनी ठोस अशी भूमिका घ्यावी. अन्यथा आम्ही या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे की त्यांना गो बॅक आम्ही आंदोलन पुकारलेलं आहे आणि त्यांनी या विषयावर जर बोलले नाही तर वेळ प्रसंगी आम्ही त्यांची सभा सुद्धा उधळून लावण्याचा या ठिकाणी सगळ्या शेतकऱ्यांनी, कारखाना बचाव समितीने, भूमिपुत्र शेतकरी संघटनेने, या सर्वांनी आम्ही एकमताने या ठिकाणी ठराव घेतलेला आहे. तर यांनी त्वरित याची दखल घ्यावी, अन्यथा त्या ठिकाणी कोणत्याही स्वरूपाचं आंदोलन केलं जाईल.
घाबरायचं काही कारण नाही. शेतकरी आंदोलन जे काय आता 2 ऑक्टोबरचा जो काही मेळावा आहे, सगळ्यांना मोबाईलद्वारे मेसेज करू आपण, गो बॅकच्या मेसेज आपण ते काम देऊ, सगळ्यांना ते व्हायरल करू. आणि तुम्हाला हे जर तुम्ही निर्णय जर कारखान्याचा आणि जर शेतकऱ्यांच्या ह्या ओल्या दुष्काळाच्या संदर्भातला जर दिलासा जर पारनेरकरांना जर दिला नाही तर 2 तारखेची जी सभा आहे अजित पवारांची, ही सभा पूर्णपणे उधळून आम्ही लावल्याशिवाय राहणार नाही. ही जे पदाधिकारी आपल्या तालुक्यातले, त्यांचे जे पक्षाचे कार्यकर्ते, यांनी आमच्या या इशाऱ्याचा गांभीर्याने दखल घ्यावी, नाहीतर पुन्हा सांगितलं नाही असं काही म्हणू नका. आणि जर आमच्या जर पदाधिकाऱ्यांना कोणाला जर तुम्हाला जर फोन आले तर तुमचं नाव याच्यात दिसतंय आणि तुम्ही करणार आहे का, तर फक्त मला फोन करा आणि त्याचा फोन रेकॉर्ड करा, मग आपण त्याच्याकडे पाहू. कोणी असू तो, कोणीही असू, जर कोणाला जर आपल्या पदाधिकाऱ्यांना जर असं कोणी जर यांनी इशारा दिला तुम्ही कशाला ते करता आणि हे करता, आणि कोणी जर काय दमबाजी केली तर तुम्ही फक्त मला फोन करायचा आणि त्याचा फोन रेकॉर्ड करायचा, मग आपण त्याची मी काय करायचं ते मी करतो त्याची. आज शेतकरी भूमिपुत्र शेतकरी संघटना आणि पारनेर साखर कारखाना बचाव समितीच्या संयुक्त विद्यमाने विश्रामगृहावरती या ठिकाणी बैठक झालेली आहे. आणि अजित पवारांचा जो 2 तारखेचा पारनेरला दसरा मेळावा आयोजित केलेला आहे, या दसरा मेळाव्याच्या निमित्ताने जे काही ते पारनेरला येत आहेत, म्हणून जो शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, जो काही ओला दुष्काळ पडलेला आहे तालुक्यामध्ये आणि जे काही पावसाने हानी झालेली आहे, त्याच्या संदर्भात शासनाने मदत जाहीर करावी शेतकऱ्यांना तातडीची, हा एक आमचा मुख्य मुद्दा आहे, कर्जमाफीचा मुद्दा आहे. आणि दुसरा जो काही आमचा महत्त्वाचा प्रश्न आहे की पारनेर साखर कारखान्याच्या पुनर्जीवनाबाबत जो काही निर्णय घेण्यासाठी अजित पवारांनी जे वर्षभरापूर्वी या तालुक्याला जे आश्वासन दिलं होतं संपूर्ण तालुकावासियांना विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस, ते आश्वासन त्यांनी पाळलेलं नाही. आणि याच्या निषेधार्थ त्यांचा जो काही 2 तारखेचा जो दौरा आहे, या दौऱ्याला संपूर्ण पारनेर तालुक्याच्या शेतकरी संघटनेच्या वतीने, शेतकऱ्यांच्या वतीने आम्ही गो बॅक आंदोलन, शरद अजित पवार गो बॅक आंदोलन आम्ही या ठिकाणी पुकारलेलं आहे. त्या ठिकाणी काळे झेंडे दाखवणे आणि गो बॅक त्यांना करणे आणि तालुक्यात त्यांची जी सभा आहे ती उधळून लावण्याचा इशारा आज या निमित्ताने आम्ही या ठिकाणी देत आहोत.
विनोद गायकवाड, सी 24 तास, पारनेर.
9 रात्री 9 दिवस उपवासासाठी सर्वोत्तम निवड कॅमल सुपरफाईन साबुदाणा 1 किलो आणि अर्धा किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध.